एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, हे शरीर आहे नाशवंत पण कार्य राहते अनंत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन शिंदे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा लोकांची मुलाखत घेतो जे समाजामध्ये राहून समाजाचं आपण देणं लागतो या उद्देशाने जगतात, झटतात आणि आपली वेगळी ओळख निर्माण करतात. अशीच ज्यांनी एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे त्यांनी अनेक आईबाबांचे आशीर्वाद तर घेतलेलेच आहेत, पण त्यांचा सांभाळसुद्धा ते करत आहेत. तर पुण्यामध्ये कात्रज या ठिकाणी माय माऊली केअर सेंटर, या माय माऊली केअर सेंटरचे संस्थापक अध्यक्ष हे वरुडे पाटील आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत जुळलेलो आहोत आणि त्यांची भेट घेत आहोत. सर नमस्कार. आपल्या MADHUTARA SOCIAL FOUNDATIONच्या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार सर.
आपल्या कार्याची माहिती सांगा सर, की आपण हे माय माऊली केअर सेंटर जे आहे हे निराधारांना किंवा अनाथांना ज्यांना तुम्ही सांभाळताय आणि डोळ्यांचे ऑपरेशन जे करताय, तर त्यासाठीचं एवढं मोठं जे कार्य आहे, तर हे केव्हापासून सुरू केलं आणि त्याची प्रेरणा कशी मिळाली?
सर, ही प्रेरणा मला मिळाली खरं तर माझ्या आईपासून मिळाली. कारण माझा व्यवसाय जमीन खरेदी विक्री, छोटी मोठी बांधकामं आणि अशा ह्याच्यातनं आपण ते करत होतो. परंतु आईच्यामुळे गेले शेवटचे 5 वर्षे माझी आई जागेवर असल्यामुळे तिच्या शेवटच्या जाण्याने मला एक तिचा जाण्याचा क्षण माझ्या ह्याच्यात राहून गेला की आपण तिची सेवा आपल्याच्यानी नाही करता आली, परंतु आपण इतरांची सेवा तिच्यामुळे करू शकतो. म्हणून खरं तर मी ह्या मार्गाला वळालो. मुलाचं हॉस्पिटल मॅनेजमेंट, त्यानंतर सुनबाई माझी आहे इथे, माझ्या मिसेसचा राजेंद्र रामविलास मुंदडा चॅरिटेबल फाउंडेशन ह्या नावाने संचलित माय माऊली केअर सेंटर ह्या नावाने आपण चालू केलेले आहे. मुंदडा परिवार आपल्याबरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी वृद्ध अंथरुणाला खिळलेले रुग्ण म्हणजे आजी आजोबा, त्यांची म्हणजे स्वतः स्वतः ते उठून बसू शकत नाही, हाताने खाऊ शकत नाही, अशा आजोबांची सेवा आपण या ठिकाणी करत आहोत. अनेक वर्षापासून हजारो वृद्धांची सेवा आपण या ठिकाणी करत आलेलो आहोत. त्याचबरोबर लाखो लोकांची डोळ्यांची ऑपरेशनं कुठलाही एक रुपया न हे घेता त्यांचं घेऊन जाऊन आणून त्यांना जागेवर सोडतो. सर्व डोळ्यांचा मोतीबिंदू असेल, काचबिंदू असेल, पडदा असेल, या सर्व गोष्टी आम्ही टोटली फ्री करून देत आहोत. असे अनेक ज्येष्ठ मला संपर्कात येतात, त्यांचं मी जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी त्यांचं काम करत असतो. हे माझं कार्य अविरतपणे चालू राहील. या मागंही चालू होतं, आताही चालू आहे, या पुढेही चालू राहील. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत हे कार्य मी ह्या कार्याला खंडन करणार नाही. जे काय ज्येष्ठांसाठी मला करता येईल ते मी करत राहणार आहे.
नक्कीच सर, खूप मोठं कार्य आहे तुमचं. आताच तुम्ही सांगितलं की डोळ्यांचे ऑपरेशनसुद्धा तुम्ही करून देताय सर आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये.
हो.
तर मला हे विचारायचं होतं की पुण्यातली लोकं किंवा महाराष्ट्रातली समजा जर कोणी संपर्क साधला तुम्हाला तर तुम्ही त्यांच्यासाठी सुद्धा करून देऊ शकता?
कशाचं?
महाराष्ट्रातली समजा कुठले जर सोलापूरचे, कोल्हापूरचे असे काही तळागाळातली लोकं, काही तालुक्यातली लोकं समजा आली आणि त्यांनी तुम्हाला संपर्क केला तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता?
100% सर. माझ्याकडं आत्ता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या बाहेरच्याकडनं लोकं येत आहेत ऑपरेशनसाठी. कुठूनही आले तरी मी त्यांच्यासाठी कधी सदैव उभा आहे. त्यांचं ऑपरेशन असेल किंवा अन्य काही त्यांच्या अडचणी असतील, त्यांना मला जेवढी काय मदत करता येईल त्यासाठी मी करत असतो सर. ज्येष्ठांसाठी मी कधीच त्यांना मागं पडत नाही. माझे पुणे शहर असेल, जिल्हा असेल, त्या ठिकाणी मी आरोग्य शिबिरं घेतो. त्या आरोग्य शिबिरामध्ये नेत्र तपासणी असेल, नेत्र तपासणीमध्ये मोतीबिंदू, काचबिंदू, पडदा ह्या गोष्टीचा आपण लोकांच्या संपर्कात येतोच की ज्यांना काय काय आहे ते आपण पूर्णतः मोफत करून देतो आहे. त्याचबरोबर BP sugar असेल, ECG असेल, त्यांचं परत ब्रेस्ट कॅन्सर असेल, त्या कॅन्सरचंसुद्धा आपण टोटल मोफत करतो आहे सगळं. म्हणजे ह्या आपण तपासणीमध्ये जे काय प्रथम निदर्शनात काय आलं तर आपण त्यांना टच करून आपण प्रथम उपचार त्यांना करून जे काय पुढं ऑपरेशनचं असेल ते सुद्धा आपण आपल्या संस्थेमार्फत आपण करून घेतो सर.
खूप छान सर. आणि आपल्या माय माऊली केअर सेंटरमध्ये जे वृद्ध लोकं जे राहत आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा हॉस्पिटलाइज म्हणजे दवाखान्याचे म्हणजे डॉक्टर्स लोकांची सुविधा वगैरे आपल्याकडं?
सगळे सुविधा आपल्या इथं आहे सगळ्या जागेवरती.
अच्छा.
जे काय प्रथम जे लागतं आहे ICU सोडून आपल्याकडं सगळं इथं सेंटरमध्ये उपलब्ध आहे. त्यांना इथून बाहेर न्यायची तशी गरज लागत नाही.
खरं सर, खूप मोठं काम आहे तुमचं. आणि दगडूशेठ गणपतीचं तिथं पण तुमचे शिबिरं लागतात?
हो, ते दगडूशेठ सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीने मला लेटर दिलं जातं. त्या माध्यमातूनही मला गणपतीच्या म्हणजे श्रींच्या कृपेने मला तिथे सेवा करण्याची संधी मिळते. हे माझं भाग्य मी समजतो.
खूप छान सर.
दर महिन्याला कॅम्प तिथं ट्रस्टच्या मार्फत आपण त्या ठिकाणी सेवेची संधी मिळते आणि मग तिथं आपण लोकांची जास्तीत जास्त सेवा करण्याचा आपला प्रयत्न हा कायमच असतो.
तर हे शिबिरं सर प्रत्येक ठिकाणी तुम्ही घेता?
हो, टोटल मोफत घेतो सर. काय कुठलाही चार्ज नाही त्याला, काय नाही. HV Desai hospital असेल, ससून हॉस्पिटल असेल, ताराचंद हॉस्पिटल असेल, ह्या सगळ्या हॉस्पिटलची मला मदत मिळते आणि त्या मदतीने आपण ह्या सगळ्या गोष्टी परत लायन्स इंटरनॅशनल, मी लायन्स डिस्ट्रिक्ट चेअरपर्सन व्हिजनचा मी आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी आपण करू शकतो.
खूपच छान सर. आज MADHUTARA FOUNDATION तुमच्यापर्यंत पोहोचले, काय म्हणताल?
खूप छान. तुम्ही तुमचा योग आला या ठिकाणी. आज बऱ्याच दिवसांनी आपलं बोलणं होत होतं, परंतु आज योगाने तुम्ही फोन केलात आणि म्हणतात ना म्हणजे बोलून येणं होत नाही, पण हे होऊन तुमचं स्वतः इथं येणं झालं, माय माऊलीला पाय लागले, हे खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. धन्यवाद सर तुमचे.
नाही सर, मी खरं म्हणजे तुम्हाला धन्यवाद म्हणतो, कारण की तुम्ही मला जी वेळ दिली, भेट दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचे. आज आमच्या ताईसुद्धा आहेत, यशोदा ताईसुद्धा इथं आलेल्या आहेत, ज्या स्वतः दिव्यांग असून मधुतारा फाउंडेशनसोबत नेहमी जुळून राहतात त्या.
आणि हे काम करत असताना मला अनेक थरातून, म्हणजे ग्राउंड लेवल, म्हणजे गाव पातळीपासून तर वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डपर्यंत मला सर्व स्तरातील, राज्यस्तरीय असतील, जिल्हा असतील, सर्व स्तरातील पुरस्कार पण अनेक पुरस्कारांनी मला सन्मानित केलेले आहे सर.
आपण बघू शकता सरांचे हे जे पुरस्कार आहेत हे खूप मोठ्या प्रमाणावरचे पुरस्कार आहेत ते. तर sir, Guinness book of world रेकॉर्डमध्ये पण तुमचं हे नोंदलं गेलेलं आहे, कारण बाहेर कटिंग बघितली मी ते पेपरामधली.
हो. आहे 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 सर.
तर खूप खूप अभिनंदन आहे सर तुमच्या कार्याला, खूप मोठं काम आहे तुमचं.
Thank you, thank you sir, thank you sir.
आणि ते म्हणतात ना की परमेश्वर स्वतः येऊन करत नाही, तर परमेश्वर कोणाच्या तरी रूपामध्ये येऊन करतो. तर सरांच्या रूपामध्ये, वरुडे पाटील साहेबांच्या रूपामध्ये येऊन खरंच परमेश्वर हे कार्य करतो.
काय खूप चांगलं आहे की परमेश्वराने आपल्याला सांगितलं की हे सेवेची संधी आपल्याला मिळाली, आपण का सोडायची, जेवढं करता येईल तेवढं करत राहतो सर.
नक्कीच सर, तुम्हाला विनंती आहे की आपला माय माऊली केअर सेंटरचा ॲड्रेस आणि फोन नंबर हे सांगावा.
माय माऊली केअर सेंटर, कात्रज कोंढवा रोड, आंबेगाव, Katraj Kondhwa road, Indian oil petrol पंपासमोर, हॉटेल महाबळेश्वरच्या पाठीमागे, कात्रज, पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9822012707.
अजून एकदा सांगा सर.
मायमाऊली केअर सेंटरचा पत्ता आहे Katraj Kondhwa road, Indian oil petrol पंपासमोर, हॉटेल महाबळेश्वरच्या पाठीमागे, कात्रज, पुणे 46. मोबाईल नंबर 9822012707. माझं नाव विठ्ठलराव वरुडे पाटील. नमस्ते.
तर पाटील साहेबांनी पूर्णपणे त्यांचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगितलेला आहे. ते ह्याच्यासाठी सांगितलं आहे की जर कोणाला जर डोळ्यांच्यासाठी काही समस्या असतील, ऑपरेशन असेल आणि त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, तर त्यांच्यासाठी संपर्क साहेबांना करायचा आहे.
संपर्क
MADHUTARA FOUNDATION तर आहेच तुमच्यासोबत, पण तुम्हाला त्यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्याशी डायरेक्ट जुळता येईल, म्हणून सरांनी त्यांचा नंबर सांगितला आहे. आणि जे वृद्ध आहेत, ज्यांना कोणी सांभाळत नसेल, तर साहेबांच्या माध्यमातून ते सांभाळण्याची सेवासुद्धा त्यांच्या हातून घडती आहे. तर एवढं मोठं जे काम आहे, तर त्याच्यासाठी साहेबांना संपर्क तर तुम्ही करू शकता.
नक्कीच संपर्क करा.
आणि एक म्हणतात ना की देवाला जर हुडकायचं असेल किंवा भेटायचं असेल तर देवळामध्ये जातो आपण, देवळात जायची गरज नाही हो. या माय माऊली केअर सेंटरमध्ये या, साक्षात परमेश्वर दिसतं तुम्हाला. साहेब, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you very much.